नारळी पौर्णिमेनिमित्त पद्मशाली समाजाचं कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनींच्या मंदिरात सोमवारी पहाटेपासून भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती.
नुलू पुन्नम अर्थात नारळी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी पद्मशाली समाजाचं कुलदैवत महर्षी श्री मार्कंडेय महामुनींची रथोत्सव मिरवणूक काढण्याची परंपरा गेल्या शंभर वर्षांपासून सुरू आहे. यंदा शतक महोत्सवी वर्ष असल्यानं मंदिरात पहाटेपासूनच मोठ्या प्रमाणात भक्तांनी मार्कंडेय महामुनींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. या निमित्तानं मंदिरात आकर्षक सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. पहाटेपासूनच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरू होती. सकाळी विजापूर वेसपर्यंत दर्शन रांग गेलेली होती. दरम्यान मंदिरातील विविध धार्मिक कार्यक्रमांची माहिती पद्मशाली समाजाचे अध्यक्ष पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी दिली.
आज मार्कंडेय मंदिरात पहाटे चार वाजल्यापासून पद्मशाली समाज बांधवांची प्रचंड प्रमाणात गर्दी असून आज सकाळी प्रथमतः संघा पंडिततर्फे पानपूजा करण्यात आली. त्यानंतर इंदापुरे परिवारतर्फे महापूजा करण्यात आली. त्यानंतर जे लकी ड्रॉमध्ये नावं निघाले लक्ष्मीनारायण डोडम आणि ह्यांच्याकडून महापूजा करण्यात आली. आणि सम आज समाजात शतक महोत्सवामुळे प्रचंड उत्साह असून जवळजवळ विजापूरेपर्यंत सर्व समाज बांधवांच्या दर्शनासाठी गर्दी झालेली आहे.
यावेळी मोठ्या उत्साहात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मार्कंडेय रथोत्सव मिरवणुकीचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर रथोत्सव मिरवणूक मार्गस्थ झाली.